नमस्कार. अध्ययन निष्पत्ती झिरो सहा एकाहत्तर एकोणवीस. दैनंदिन व्यवहारातील लागणारा शेकडा नफा किंवा शेकडा तोटा काढतात. इयत्ता सहावी, विषय गणित, घटक नफा तोटा. मुलांनो, आज आपण नफा तोटा बघूया. तोटा बरोबर खरेदी किंमत वजा विक्री किंमत आणि नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. तर पैसे कमवण्यासाठी लोक वेगवेगळी कामे करतात. ग्राहकांना हव्या असलेल्या वस्तू विकण्याचा व्यवसाय दुकानदार करतात. म्हणजेच ठोक व्यापाऱ्याकडून म्हणजेच घाऊक व्यापाऱ्याकडून मोठ्या प्रमाणात स्वस्त दराने वस्तू आणल्या जातात आणि त्याची किंमत छापील किमतीपेक्षा कमी असते. वस्तू सुट्ट्या करून छापील किमतीला विकल्या की जास्त रक्कम मिळते आणि विक्रीची किंमत ही खरेदीच्या किमतीपेक्षा जास्त असेल तर फायदा होतो आणि त्यालाच आपण काय म्हणतो? नफा. कधीकधी खरेदीच्या किमतीपेक्षा कमी रक्कम ही विक्रीतून मिळते आणि तेव्हा होणाऱ्या नुकसानाला काय म्हणतात? तोटा. खरेदीपेक्षा विक्री कमी असेल तेव्हा तोटा होतो आणि खरेदीपेक्षा विक्री जास्त असते तर तेव्हा नफा होतो. म्हणूनच नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत आणि तोटा बरोबर खरेदी किंमत वजा विक्री किंमत. चला तर मग काही उदाहरण बघूया आपण. उदाहरण, सुरेशने दोन हजार रुपयाची केळी विकत घेतली व ती सर्व केळी अठराशे नव्वद रुपयास विकले. तर या व्यवहारात त्याला नफा झाला की तोटा आणि तो किती? तर बघा मुलांनो, दोन हजार रुपयास केळी विकत घेतली म्हणजेच खरेदीची किंमत किती झाली? दोन हजार रुपये आणि विक्रीची किंमत किती आहे? अठराशे नव्वद रुपये. तर मग खरेदीची किंमत वजा विक्रीची किंमत केली तर आपल्याला काय येईल? नेमका नफा झाला आहे की तोटा झाला आहे हे कळेल. मग दोन हजार वजा अठराशे नव्वद केले तर किती येते वजाबाकी? एकशे दहा, म्हणजेच एकशे दहा रुपये. आणि या व्यवहारात सुरेशला काय झालं? एकशे दहा रुपये तोटा झाला, कारण विक्रीची किंमत कमी आहे. पुढचे उदाहरण बघूया. मनोजने पाचशे किलोग्रॅम तांदूळ बावीस हजार रुपयास विकत घेतला व प्रति किलोग्रॅम अठ्ठेचाळीस रुपयांनी सर्व तांदूळ विकला, तर त्यांना किती रुपये नफा झाला? तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे एक किलोग्रॅम अठ्ठेचाळीस रुपये, तर पाचशे किलोग्रॅमला किती, म्हणजे पाचशे गुणिले अठ्ठेचाळीस काढायचे तर पाचशे गुणिले अठ्ठेचाळीस चोवीस हजार येतात आणि घेतला कितीला? बावीस हजाराला. म्हणजे चोवीस हजार वजा बावीस हजार जर आपण केले तर त्यांची वजाबाकी येते दोन हजार. म्हणजेच यामध्ये विक्रीची किंमत खरेदीच्या किमतीपेक्षा जास्त आहे, म्हणून काय झाला इथे? नफा. तर या व्यवहारामध्ये मनोजला दोन हजार रुपये नफा झाला आहे. म्हणजेच बघा मुलांना, लक्ष द्या, खरेदी विक्रीचा व्यवहार करताना एखादी वस्तू विकण्यापूर्वी तिच्यासाठी करावा लागणारा सर्व खर्च हा सुद्धा खरेदी किमतीमध्ये मिळवावा लागतो आणि तिला आपण काय म्हणतो? एकूण खरेदी किंमत म्हणतात. म्हणजे तुम्हाला त्यावरती जाण्या येण्याचा खर्च असेल किंवा टॅक्स असेल, कोणती गोष्ट ती एखादी वस्तू विकत घेतली आणि त्याच्यावर जो खर्च आपल्याला वाहतुकीचा आला आहे किंवा आणण्या नेण्याचा कोणताही खर्च आला, तो खर्च आपल्याला त्यामध्ये मिळवायचा असतो. त्यानंतर आता एक उदाहरण बघा, विचार करा. शेतकरी शेतात पिकवलेला माल विकतो, त्यावेळी त्याची एकूण खरेदी किंमत कशी काढायची? बरोबर आहे ना? मग शेतकऱ्याला शेतमाल विकेपर्यंत त्या मालासाठी कोणकोणते खर्च करावे लागतात? जसं की बियाणे, खते, वाहतूक खर्च, याशिवाय अजून कोणता खर्च करावा लागतो? म्हणजेच जर शेतकरी जर माल एखादं धान्य पेरतोय शेतामध्ये आणि त्यावरती किती खर्च आला, हा एकूण खर्च आणि विक्री किंमत वजा करायची, म्हणजे विक्री किमतीतून तो सर्व वजा करायचा. तर मुलांनो, तुमच्यासाठी एक उपक्रम आपण घेणार आहोत, तो म्हणजे आनंद मेळावा. यामध्ये तुम्ही वस्तूंच्या विक्रीचा अनुभव घ्या. वस्तू किंवा पदार्थ तयार करण्यासाठी किती खर्च आला, विक्री किती झाली, या संपूर्ण व्यवहाराचे लेखन करून ठेवायचे आणि म्हणजेच तुम्हाला आनंद मेळाव्यामध्ये अनुभव येईल की एकूण आपल्याला खर्च किती आला आणि आपला माल कितीचा विकला. धन्यवाद.